रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथील जिलाबाई खोत यांचे निधन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्रीमती जिलाबाई रामू खोत, वय वर्ष 104 यांचे निधन झाले. सामाजिक कार्यकर्ते राकेश खोत यांच्या त्या आजी होत.
त्यांच्या पश्चात मुली, सून, नातवंडे, नाती असा मोठा आप्त परिवार आहे. रक्षा विसर्जन शनिवारी 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता अर्जुनवाड येथील वैकुंठ भूमी येथे होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड.